MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बांधकाम कामगार दलालांचा उद्धटपणा. तुळजापूर तालुक्यातील फुलवाडी येथे असंघटित बांधकामाशी काही संबंध नसणारे लोक यांचे रुपये दीड हजार रुपये रोख घेऊन त्यांना भांडी किट वाटप चालू असल्याचे निदर्शनास आले आहे. फुलवाडी येथे आमच्या प्रतिनिधींद्वारे पाहणी केली असता तेथील शेतकरी शांतीर हिप्परगे यांच्या घरी भांडी किट आणून ठेवल्याचे दिसत होते. आमच्या संपादकाने त्या शेतकऱ्याला फोन केला असता त्यांनी दीड हजार रुपये द्या आणि भांड्याचे किट घेऊन जा असे शांतीर हिप्परगे यांनी फोनद्वारे सांगितले. आमच्या संपादकाने त्या शेतकऱ्याला फोनद्वारे बोलले असता आम्हाला भांड्याचे किट ठेवण्यासाठी भांडे दिले जात नाही असे सांगण्यात आले. ह्या सगळ्यामागे कोण आहे याचा तपास घेणे गरजेचे आहे. अणदूर व परिसरातील असंघटित बांधकाम कामगार गुत्तेदार व मराठवाडा बांधकाम कामगार संघटना अणदूरचे अध्यक्ष राजाराम चंदनशिवे, संकल्प बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आर एस गायकवाड, मराठवाडा बांधकाम असोसिएशन संघटना उपाध्यक्ष प्रकाश बंदपट्टे, उस्मान नदाफ, सदस्य ज्ञानेश्वर बंदपट्टे, अमित चौगुले, असंघटित बांधकाम कामगार उपस्थित होते. MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.